नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रयत प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. रयत प्रबोधिनीची टेस्ट सिरीज जी येत्या दहा मार्चपासून सुरू होत आहे, त्या टेस्ट सिरीजविषयी मी थोडंसं आपल्याला सांगायला आलोय. अं, नेमकं असं होतं की विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज का केली पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर माझ्या दृष्टिकोनातून टेस्ट सिरीज करण्यापाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं इंटेन्शन जे ते पाहिजे ते म्हणजे पेपरचं नियोजन. म्हणजे मागच्या वर्षी आत्ता जी तीस एप्रिलची परीक्षा झाली तेवीस दोन हजार तेवीसची, त्या परीक्षेमध्ये साधारणपणे जो तुमचा प्रॉब्लेम झाला आहे, मेजर प्रॉब्लेम, तो म्हणजे तुम्हाला पेपर कव्हर झाला नाही. मग या सगळ्या गोष्टी ज्या कन्सिडरेबल होत्या याच्यासाठी आधी सराव करता आला असता का? तर येस, डेफिनेटली आधी सराव करता येतो. मग आता आपण टोटल पेपर किती घेतोय? अकरा पेपर. मग अकरा पेपरमध्ये सराव होतो का? तर मला असं वाटतं की सरावापेक्षा अकरा पेपरमध्ये नियोजन पक्क होऊ शकतं. आता नियोजन म्हणजे काय? तर नियोजन म्हणजे मला कुठल्या विषयाला किती वेळ द्यायचा आहे, कुठल्या विषयात रिस्क घ्यायचे, कोणते विषय माझे चांगले होल्डवर असणार आहेत आणि कुठल्या विषयांमध्ये मला थोडंसं अजून अतिरिक्त काम करायचंय, या सगळ्या गोष्टींचं नियोजन जे आहे ते टेस्ट सिरीजच्या माध्यमातून करता येऊ शकतं. रयत प्रबोधिनीची टेस्ट सिरीज जी आहे जी maharashtra त प्रचंड विद्यार्थ्यांना आवडते. म्हणजे भरपूर सारे विद्यार्थी जे आहेत maharashtra त, काही जण ऑफलाईनला सोडवतात, काही जण ऑनलाईन पद्धतीने सोडवतात, काही जण पीडीएफ घेतात ते डाउनलोड करून प्रिंट करून सोडवतात, ते त्यांचा त्यांचा कॉल आहे. पण ऑफलाईन टेस्ट सिरीजच्या माध्यमातून रयतनं एक नवीन उपक्रम सुरू केलाय जो मागच्या दोन तीन वर्षापासून रयत चांगली राबवते, ते म्हणजे शाळेत तुमचा पेपर घ्यायचा. म्हणजे आतापर्यंत व्हायचं कसं, कुठल्या तरी एखाद्या क्लासरूमच्या कुठल्या तरी एखाद्या हॉलमध्ये साधारणपणे काय व्हायचे, पेपर व्हायचे. पण आपण जसं की तुम्ही पाठीमागे बघताय, ही शाळा आहे भावे हायस्कूल म्हणून पुण्यातली. या शाळेमध्ये मागच्या वर्षी चार हजाराहून अधिक विद्यार्थ्यांनी टेस्ट दिलेली आहे अलग अलग स्लॉटमध्ये. आता या वर्षी आपण ज्यावेळेस प्लॅनिंग करतोय त्यावेळेस आपण दोन ते तीन अलग अलग शाळांमध्ये एकाच वेळी टेस्ट सिरीज अरेंज करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर या टेस्टचं वैशिष्ट्य असं असेल की जो पेपर सुद्धा प्रिंट होऊन येणार आहे तो आयोगाच्या दर्जाचाच असेल, म्हणजे त्या पेपरची क्वालिटी सुद्धा आयोगाप्रमाणेच प्रिंटिंग प्रेसमधून आलेली असेल. आणि ओ एम आर शीट सुद्धा ज्या आहेत यावेळेस maharashtra त सगळ्यात युनिक प्रयत्नातल्या ओ एम आर शीट्स असणार आहेत, ज्या आयोगाला मॅच करतील असा आमचा एकंदरीत अंदाज आहे. आता हे सगळं करण्याच्या पाठीमागे कुठलाही असा मार्केटिंग स्टंट वगैरे असं काही नाहीये. मुद्दा असा आहे की हे सगळं सायकोलॉजिकल मॅटर करतं, म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टी परीक्षेत गेल्यावर अनुभवायच्या आहेत. आता ह्या जर गोष्टी मला परीक्षेत गेल्यावर दिसणार असतील तर मला त्याच्यावर आत्ताच काम केलं पाहिजे आणि ते काम करण्यासाठी रयत तुमच्यासाठी हे सगळ्या गोष्टी अकरा टेस्ट पेपरच्या माध्यमातून अरेंज करणार आहेत. ह्या अकरा टेस्ट पेपर जे असतील त्यातला पहिला जो टेस्ट पेपर होईल तो अगदी दोन हजार तेवीसच्या प्री परीक्षेसारखा बेंचमार्क टेस्ट होईल. म्हणजे आपण आत्ता कुठं आहोत आणि तिथून पुढे आपल्याला काय काम करायचे या स्वरूपामध्ये आपल्याला ती टेस्ट घ्यायची, कॉम्प्रिहेन्सिव्ह स्वरूपातली, त्यात सगळे विषय असतील. त्यानंतर पाच परीक्षा ज्या असतील त्या सलग दर रविवारी अशा स्वरूपामध्ये या विषयनिहाय होतील, म्हणजे ज्याला आपण सब्जेक्टिव्ह टेस्ट सिरीज असं म्हणतो, अशा पाच सराव परीक्षा होतील. त्यानंतर दोन आठवड्याचा गॅप भेटेल, पंधरा दिवसाचा गॅप भेटेल, तिथं आपण पंधरा दिवसात आपल्याला राहिलेले जे काही मुद्दे आहेत विषयांचे ते कव्हर करूयात. आणि त्यानंतर पुन्हा पाच पेपर कॉम्प्रिहेन्सिव्ह पद्धतीचे होतील, ज्यामध्ये शंभर प्रश्न आपल्याला पुन्हा सोडवायचे विषयनिहाय, ज्याच्यामध्ये आम्ही तुमच्यासोबत सायकोलॉजिकली खेळू, आम्ही तुमच्यासोबत ए बी सी डी अशा अलग अलग सेट बनवून पेपर अरेंज करू आणि हे वेगवेगळे जे काही पेपर बनवतोय किंवा हे सगळे जे काही करतोय, ही रयतची एक्सपर्ट टीम जी आहे जी दरवर्षी काढते पेपर, त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक म्हणजे जर तुम्हाला त्याच्यातली प्रोटोकॉल सांगायचे झाले, सगळ्यात पहिल्यांदा शिक्षकांकडून प्रश्न घेतले जातात, त्यानंतर त्याचं प्रूफिंग होतं आणि त्यानंतर तो पेपर प्रिंटिंगला जातो आणि तो प्रिंट होऊन तुमच्यापर्यंत येतो आणि मग साधारणपणे त्याच्यावर जे काही काम केलं जातं ते डिस्कशन वगैरे हे जे काही मुद्दे आहेत ते तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात मिळतात, डायरेक्टली व्हिडिओ तुम्हाला दिसायला लागतात. अशा स्वरूपाची ही जी काही टेस्ट सिरीज आहे हे maharashtra त राबवण्याचा प्रयत्न सगळ्यात पहिला रयतनं केला होता दोन हजार एकवीस पासून. तिथून पुढे रयतनं कंटिन्यू हा चालू ठेवलाय. दोन हजार बावीस मध्ये तुम्ही सगळ्यात जास्त प्रतिसाद दिला, दोन हजार तेवीस मध्ये पण तुम्ही भरपूर सारा प्रतिसाद दिला. आता जो मुद्दा आहे तो दोन हजार चोवीसचा आहे आणि दोन हजार तेवीसला आयोगानं आपले डोळे उघडले, आयोगानं आपल्याला पॅटर्न चेंज काय असतो ते दाखवले आणि आता आपल्याला ह्या पॅटर्न चेंजला जर टॅकल करायचं असेल तर आपल्याला आत्ता सरावाला उतरावं लागेल आणि सराव करण्यासाठी बेस्ट मीडियम काय असेल तर ही टेस्ट सिरीज असेल. मला माहिती नाही की एकंदरीत आमची जी फीस आहे ती वाजवी आहे का नाही, पण मागच्या वर्षी याच टेस्ट सिरीजची फीस नऊशे नव्याण्णव रुपये होती आणि या वर्षी याच फीस टेस्ट सिरीजची फीस, जसं उमेश कुदळे सर दरवर्षी म्हणतात की आम्ही प्रत्येक वर्षी त्या त्या उपक्रमाची फीस कमी करत चाललोय, तर या वर्षी त्याच टेस्ट सिरीजची फीस नऊशे नव्याण्णव वरून नऊशे एकोणपन्नास ऑफलाईन स्वरूपात आहे आणि चारशे नव्याण्णव जी ऑनलाईनला होती तिची चारशे एकोणपन्नास रुपये ऑनलाईन स्वरूपात आहे. आता ऑनलाईन आणि ऑफलाईन मध्ये फरक काय, तर ऑफलाईन टेस्ट सिरीज तुम्हाला डायरेक्टली आलात तुम्ही पेपर द्या, शाळेच्या बाकड्यावर बसा, पेपर सोडवा, तुम्ही सबमिट करा, आम्ही तुमचा रिझल्ट लावू. ऑनलाईन टेस्ट सिरीजवाल्यांना ऑनलाईन ती मोबाईलवर सोडवता येईल, मोबाईल ॲप्लिकेशनवर आपल्या, तिथं ऑनलाईन सोडवल्यानंतर त्यांना लगेच त्यांचा रिझल्ट पण दिसून जाईल आणि त्याची पीडीएफ त्यांना त्या रविवारी पेपर झाल्यानंतर गुरुवारी पीडीएफ मिळेल. म्हणजे एकंदरीत तीन ते चार दिवसाचा बफर पीडीएफ मध्ये असणार आहे. राहतो मुद्दा ऑफलाईन टेस्टवाल्यांचा, तर ऑफलाईन टेस्टवाल्यांचा जो काही रिझल्ट आहे त्यासाठी डेडिकेटेड सॉफ्टवेअर, त्यासाठी dedicated O M R scanning machines, असं सविस्तर सगळं जे काही सेटअप आहे ते रयतचा उभा आहे. येत्या दहा मार्चपासून आपण हे सुरू करतोय. हा उपक्रमाविषयी सविस्तर माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणारच आहे. जर तुम्हाला काही वाटलं तर मी एक नंबर खाली इथं पिन करणार, त्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला ऑफलाईनमध्ये इंटरेस्टच असेल तर रयत प्रबोधिनीच्या ऑफिसला भेट द्या किंवा रयत प्रबोधिनीच्या ॲप्लिकेशनवर जरी भेट दिला तरी तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटू टेस्ट सिरीजमध्ये.